नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 30 मे 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आज पुन्हा लिलावामध्ये बदल झालेला आहे. पिकअपची लिलाव हे शेडमध्ये शिफ्ट केलेले आहे. पहिलं शेड जे आहे ते पूर्ण पिकअपने भरलेलं आहे. जवळपास 250-300ची आवक या शेडमध्ये पिकअपची झालेली आहे. ते पण शेड ट्रॅक्टरने फुल आहे. जवळपास त्यामध्ये 200 नग आहे आणि ग्राउंडवरती पण पूर्ण ट्रॅक्टर लागलेले आहे. तिथे पण जवळपास 250 ते 300 नग हे ट्रॅक्टर लागलेले कांद्याचे. बघूया आजचे कसे बाजारभाव असत आहे. काल आपण हे बाजारभाव बघितले तर ट्रॅक्टरमधील मालाला 1700, 1600, 1700 असा सरासरी भाव चालू होता आणि हायेस्ट 2300 बघितला होता. तर पिकअपमध्ये हायेस्ट आपण 1900 बघितलेला होता व सरासरी 1300 1400 चालू होता पिकअपमध्ये. बघूया आज कसे बाजारभाव असत आहे. लिलाव चालू झालेला आहे पिकअपचा. चला भाऊ बघू. पहिलीच लाईन, पहिली गाडी. काय भाव गेले हो?
1200.
1240. कुठला आहे माल?
रावडा.
राहुडा. बरं, 1240 गेलेला आहे. 1240 रुपीज. बघू पुढं काय भाव गेले आपले? 1200, 1240. कुठला आहे माल? सुरगाणा. 1240 गेलेला आहे. बघू पुढं. हॅलो, हा किती?
1160.
1160. 1160 गेलेलं आहे. कुठला आहे माल दादा? आंबेवणी. बर, कोणतं बियाणं?
प्रसाद.
प्रसाद गुलाबी. बर, 1160. गोल्टी काय भाव गेली? 300. बर, काय भाव गेले दादा गोल्टी?
600.
600. कुठली गोल्टी? Materwadi. Okay, super quality, dry माल आहे. काय भाव गेला हो? किती गेला? 1225. 1225 गेलेला आहे. 1225 रुपीज. क्वालिटी बघू शकता, 60-65 साईज आहे. काय भाव गेले हो? 1400. कुठला आहे माल? कुठला आहे माल? सोनगाव. कोणतं बियाणं? प्रशांतचं का? बरं, 1400, 1400 रुपीज. 1400 गेलेला आहे. सुपर क्वालिटी, डबल पत्ती. बघू शकता माल. गेले बाबा कांदे? 1051. बर, 1051. कुठला आहे माल? उंबरखेड. काय भाव गेले हो? किती गेली?
951.
951. बर, डॅमेज हलकासा. 951.
सुपर क्वालिटी, 60-65 साईज आहे. कलर चांगला आहे, साईज चांगली आहे. काय भाव गेले काका हे?
ते 1500.
1500. कुठला आहे माल?
गिरणार.
गिरणारा. बरं, कोणतं बियाणं?
येलोर.
येलो राजा. बरं, 1500 रुपये. किती माल आहे हा?
4-5 ट्रॅक्टर आहे 60.
साठवलेले आहे का? बरं, लगेच काढायचे का थांबायचं थोडं थोडं थांबायचं का?
चाळी मारायची होती मग एक पिकअप घेऊन.
हा का? बरं बरं, चालेल. 1500 गेलेले, 1500 रुपीज. आपले किती गेले दादा?
1775.
1775. कुठला आहे माल?
कोणाशी आंबापूर.
कनाशी आंबापूर. बरं, 1700 रुपये. कोणतं बियाणं होतं हे?
येलोरा गुलाबी.
येलोरा गुलाबी. बरं, येलोराचं बियाणं आहे. 1775. पावती बघू शकता. 1775 रुपीज. किती कांदा आहे?
एवढाच होता फायनल.
एवढाच फायनल झाला का?
हा, तीन एकले.
बरं, काय भाव गेले हो?
ते नाही बरं का आपले तिकडे.
बरं, काय भाव गेले तुमचे?
ते 711.
711. गोल्टी 711. ओके. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. 55-60 साईज आहे. काय भाव गेले दादा हे? 1200, 1256 का? कुठला आहे माल? खडक माळेगाव. ओके. कोणतं बियाणं? बियाणं येलोरा. 1256 गेलेले. आपले काय भाव गेले?
1680.
1680. कुठला आहे माल? देव. बरं, 1680.
हा.
1680. सुपर क्वालिटी चोपडा माल आहे, डबल पत्ती. बियाणं कोणतं होतं?
येलोरा येलो.
येलोरा का? बरं, किती माल आहे?
हे 26-27 क्विंटल बरं.
हा का? साठवलेले का? साठवलेले?
ए.
नाही नाही नाही, घरी किती आहे अजून?
घरी आहे अजून एक गाडी.
लगेच विकायचे का साठवायचे?
ते आता यांचे ते काय करते.
काय भाव गेला काका?
1460 रुपये.
1460. कुठला आहे माल?
खतवड.
खतवड. 1460 गेलेला आहे. मीडियम साईज आहे. काय भाव गेले हो?
700.
किती? 779. बरं, 779 रुपीज. 779. सुपर क्वालिटी चोपडा माल आहे एकदम. काय भाव गेले हे? किती गेले? 1525. कुठला आहे माल? सासडगाव. ओके, 1525 गेलेला आहे. सुपर क्वालिटी आहे आपण. काय भाव गेले काका हे? किती? 1512. कुठला आहे माल? उर्दूळ. 1512 गेलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. चोपडा माल आहे, डबल पत्तीमध्ये. 1512. कोणतं बियाणं होतं? घरगुती. ओके.
सुपर रेड कलर, कलर बघू शकता, साईज पण चांगली, 50-55. काय भाव गेले हो?
1560.
1560, 1560, 1560 rupees, 1560 गेलेले. पावती बघू शकता, 1560 rupees. काय भाव गेले का? किती गेले? 10,000 रुपये.
1071.
1001
71.
71, बरं, 1071 गेलेले. सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे. काय भाव गेले दादा हे?
1630.
1630. कुठला आहे माल?
माळेवाडा.
माळीवाडा का? बरं, 1630 गेलेला आहे. सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता, साईज चांगली, 65-70 साईज आहे. काय भाव गेले दादा हे? 1735. कुठला आहे माल? माळीवाडा. कोणतं बियाणं होतं दादा हे? घरचं का? बरं, काही साठवलेले घरी? साठवलेले घरी किती? 40-50 ट्रॅक्टर. लगेच विकायचे का थोडं थांबायचं? बर, किती बाकी ठेवायचे मागे? 20-25 का? बरं, 1735 गेलेले. पावती बघू शकता तुम्ही, 1735 rupees. 30 तारीख आजची, 1735 गेलेले. काय भाव गेले काका? 1100. बरं, मीडियम साईज आहे, 1100 गेलेले. काय भाव गेलो? 1000. बर, सुपर रेड कलर मध्ये कांदा आहे, साईज बघू शकता, 45-50 साईज आहे. काय भाव गेले काका हे? 1551. साईज मापात आहे, मीडियम आहे, पण मग कलर वगैरे किपिंग क्वालिटी चांगली. 1551 गेलेले. सुपर माल आहे. काय भाव गेले हो? 1470. कुठला आहे माल? दुगाव गेले माल आहे. 1470. किती गेले आपले? 1300. कुठला आहे माल? प्रतापपूर गेलेले. कोणतं बियाणं हो हे?
ये अंबर.
बर बर. काय भाव गेले दादा हे? किती? 1900. कुठला आहे माल? कोणता तालुका? कळवण. 1900 गेलेला आहे. सुपर क्वालिटी आहे, साईज 50-55 आहे. डबल पत्तीमध्ये माल आहे, किपिंग क्वालिटी चांगली, वाळलेला आहे पूर्ण. बियाणं कोणतं बोललंय? बियाणं ठीक आहे, जाऊ द्या.
सुपर क्वालिटी, 55-60 साईज आहे, डबल पत्तीमध्ये ड्राय माल आहे. काय भाव गेला काका? 1770. कुठला आहे माल? धुम पिंपळगाव. ओके, 1770 गेलेले. किती माल आहे टोटल? एवढाच आहे का? बरं, 1770 गेले भाऊ.
656.
656. ओके. काय भाव गेले हो? 800. डॅमेज आहे थोडा, बघू शकता. 800 रुपये गेलेला आहे. काय भाव गेले कांदे? 1310. बरं, कुठला आहे माल? बरं, 1310. होरकट माल आहे थोडा. काय भाव गेले हो? 1630. कुठला आहे माल? कोणता तालुका? साक्री. 1630 गेलेला आहे. 1630 रुपीज. बियाणं कोणतं होतं? येलोराचा का? किती माल आहे? किती माल आहे? घरी साठवलेला आहे का? संपला का? बर, बघू बोडा. डॅमेज आहे पावसानं. काय भाव गेला भाऊ आज? का रे? 780. बर, काय भाव गेलो? 1201. 1201 गेलेला आहे. सुपर क्वालिटी आहे. काय भाव गेले हे? 1699. बरं, एक कमी 1700, 1699. कुठला आहे माल? वडनेर भैरव. बरं, 1699. बघू पुढं. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. काय भाव गेले हो? का हो काका? 1415 गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले भाऊ? किती? 1100. बरं, कुठला आहे माल? वायदारा, नंदुरबार. बरं, नंदुरबारवरून आलेला आहे माल. 1100 गेलेला आहे. काय भाव गेले? 1400. कुठला आहे माल? वाजदारा, नंदुरबार. बरं, 1400 रुपये. तिकडे काय मार्केट आहे नंदुरबारला? 8-9 का? इकडे 1400 गेलेला आहे. बर, अपेक्षा कितीची होती? कितीची अपेक्षा होती? कितीची अपेक्षा होती इकडं? हीच होती का 14-15? बरं, 1400 गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले दादा?
1500.
1501. कुठला आहे माल? देवठाण. बरं, 1501 गेलेला आहे. कोणतं बियाणं हो? बियाणं कोणतं आहे? बरं. पिकअपमधील बाजारभाव बघितले मित्रांनो आपण. पिकअपमधील चांगला कांदा 1900 हायेस्ट बघितला तर 1300 1400 सरासरी चालू होतं. तसेच खाद जी होती ती 300 400 अशी चालू होती आणि गोल्टी 700पर्यंत होती. बघूया आता ट्रॅक्टरमधील बाजारभाव पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.